नमस्कार मंडळी, शिमगा उत्सवनिमित्त आज आम्ही सहभागी झालो रत्नागिरी शहरातील जाकीमिऱ्या येथील आई नवलाई पावणाई देवीच्या पालखी मिरवणूक सोहळ्यामध्ये. गेल्या वर्षीच्या 2023च्या नियोजनाप्रमाणे यावर्षीही जाकीमिऱ्या येथील सर्व मराठवाडीतील सावनखोत, मानकरी, मंदिर अध्यक्ष, सदस्य व सर्व गावकरी बंधू भगिनींनी यात सहभाग घेतलेला दिसला. आपल्या मराठवाडीतील सर्व घरोघरी आई नवलाई पावणाई, जाकादेवी, भराडी, म्हसेश्वर यांची भेट झाली की शेवटचे घर घेऊन पालखी देवळात जाण्यास निघते. त्यावेळेस ही मिरवणूक अगदी उत्साहात ढोल ताशे वाजवीत, फटाक्यांची आतिषबाजी करीत नेत असताना त्यात विशेष म्हणजे प्रामुख्याने महिला वर्गाचा सहभाग असतो हे दिसून आले. पालखी खांद्या डोक्यावर घेऊन नाचवण्यात जे सुख आहे ते शब्दात न मांडण्यासारखे आहे. पालखी देवळात आल्यावर प्रथम गुरवकाकी पालखीची आरती करतात. पालखी देवळात घेतली जाते. गुरवकाका धुपारत करून देवीला गाराणे बोलतात. त्यात आई नवलाई पावणाई देवीकडे मिरवणुकीतून काही चूकभूल झाली असल्यास माफ कर, या वर्षापासून पुढल्या वर्षापर्यंत सुखी ठेव, सांभाळ कर हे बोलून देवीला मंदिरात पुन्हा विराजमान केले जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट्स आणि शेअर करा. धन्यवाद.